नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेला पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लिपिक या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सध्या खालीलपैकी कोण आहेत? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सध्या खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील धनंजय वाय चंद्रचूड हे सध्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, मिंटोनेट हे खालीलपैकी कोणत्या एका खेळाचं जुनं नाव आहे? मिंटोनेट हे खालीलपैकी कोणत्या एका खेळाचं जुनं नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील मिंटोनेट हे व्हॉलीबॉल या खेळाचं ते जुनं नाव. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, भारतामधले पहिले ऑलिम्पिक पदक विजेते खालीलपैकी कोण आहेत? भारतामधले पहिले ऑलिम्पिक विजेते खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील कर्णम मल्लेश्वरी या भारतामधल्या पहिल्या ऑलिम्पिक पदक विजेत्या. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता एक वेद आहे? सर्वात प्राचीन वेद खालीलपैकी कोणता वेद आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील ऋग्वेद हा सर्वात प्राचीन वेद आहे. तर प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, XPS या ठिकाणी आपला योग्य फुल फॉर्म विचारलं होतं. XPS या ठिकाणी आपला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील X ray photo electron spectroscopy. Option क्रमांक 2 या ठिकाणी XPSचं योग्य फुल फॉर्म असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, एप्रिल सन 2023मध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी तो स्थापन करण्यात आला होता? एप्रिल सन 2023मध्ये भारतामध्ये कोणत्या एका ठिकाणी सायन्स पार्क कोणत्या एका ठिकाणी तो स्थापन करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, एप्रिल 2023मध्ये सायन्स पार्क हा केरळ राज्यामध्ये तो स्थापन करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक सातवा पद, हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस खालीलपैकी कोणत्या एका पिकासाठी आवश्यक असतो? हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस खालीलपैकी कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील हिवाळ्यामध्ये पडणारा पाऊस हा रब्बी पिके. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. व्यास हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रात संबंधित तो पुरस्कार आहे? व्यास हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रात संबंधित तो पुरस्कार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, व्यास हा पुरस्कार साहित्य या क्षेत्रात तो पुरस्कार आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9वा, लेपचा ही जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? लेपचा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, लेपचा ही जमात सिक्कीम या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. EASP 5.0 हा उपक्रम खालीलपैकी कोणत्या एका बँकेने मांडलेला उपक्रम होता? EASP 5.0 हा उपक्रम खालीलपैकी कोणत्या एका बँकेने मांडलेला तो उपक्रम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा उपक्रम युनियन बँकेने तो मांडलेला उपक्रम आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. संघ राज्याचा कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? संघ राज्याचा कार्यकारी अधिकार खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. संघराज्याचा कार्यकारी अधिकार हे राष्ट्रपती यांच्या नियंत्रणामध्ये असतो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. प्लासीची लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली होती? प्लासीची लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, प्लासी लढाई ही रॉबर्ट क्लाइव्ह आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये प्लासी लढाई ही झाली होती. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. फायकॉलॉजी हे शास्त्र खालीलपैकी कशा संबंधित शास्त्र आहे? फायकॉलॉजी हे शास्त्र खालीलपैकी कशा संबंधित शास्त्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, फायकॉलॉजी या शास्त्रामध्ये शैवाल यांचा तो अभ्यास हा केला जातो. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. राष्ट्रीय क्रीडा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? राष्ट्रीय क्रीडा दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील. 29 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय क्रीडा दिवस. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? महाराष्ट्र राज्याची जलसिंचन क्षमता खालीलपैकी किती टक्के आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे, 23% महाराष्ट्र राज्याची जलसिंचन क्षमता आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. शॉनचे पठार खालीलपैकी कोणत्या देशामधले पठार आहेत? शॉनचे पठार खालीलपैकी कोणत्या देशामधले ते पठार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, शॉनचे पठार हे म्यानमार या देशामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक तर या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न होते, ते कशा प्रकारचे आहेत ते या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न होता, मरुत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. मरुत या ठिकाणी एक शब्द आहे, तर समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, मरुतचा समानार्थी शब्द वारा या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पद ऐदी या ठिकाणी तो शब्द होता, तर ऐदी समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऐदीचा समानार्थी शब्द आळशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पद नीती या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द विचारला होता. नीती या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द तो विचारला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, नीती या शब्दाचा अनीती या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक चौथा पद सर्वांनी शांत बसावे हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? सर्वांनी शांत बसावे या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील सकर्मक भावे या प्रकारचा तो प्रयोग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले प्रश्न संपले. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे एक जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नसंच आपण तो तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले बरेच या ठिकाणी प्रश्न येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सकाळच्या शिफ्टमध्ये त्यामधले 12 प्रश्न आले होते आणि दुसऱ्या शिफ्टला या ठिकाणी 9 प्रश्न आले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, ते जिल्हा न्यायालय भरतीसाठी खूप महत्त्वाचं आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या परीक्षेसाठी त्यामधले प्रश्न हे खूप महत्त्वाचे, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे.